चढलो तर बघा गर्दी बघा किती आहे. यो बी चेपलेले, मी पण चेपले ना, सगळी लोक बी चेपले. असंच असते इथे लोकल मध्ये. मित्राचा शॉप आहे तन्मयचा, नाही तर यश पण आहे. काय बोलतो भाई? तर मस्त आहे, प्रगती कॉलेजच्या समोर आपल्या मित्राचा शॉप आहे. जर कोणी जवळ असेल तर या. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहेत तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर मी आणि भावेश चाललो जरा बाहेर. आज कोणीच नाही, आम्ही दोघंच आहे. सो आम्ही दोघंच जाणार आहे. कुठं जायचं रे आपल्याला?
CST.
यशला चालू जरा फिरून वगैरे येऊ. बरं, पावसात फिरायला गेलोच नाही कधी, तर आता जाऊन बघू. खूप लोक जातात, तर आपण पण जाऊन बघूया. तर आम्ही दोघंच चाललोय, आमच्या बरोबर कोणीच नाही आहे. सो सर्वांना काम वगैरे असतात ना, म्हणून जास्त कोणाला विचारलं नाही आम्ही. चला आता आज आम्हाला सुट्टी दोघांना पण, आम्ही दोघं निघालो. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला. चला तर गाईज, गाडी तर पार्किंग केले ना, आम्ही आता जायला निघतो इथून सरळ स्टेशनला. पाऊस पण खूप पडतोय तिकडे, तर जास्तच पडत असेल. हे बघा पार्किंग. तर चला पटापट जाऊ. गाईज, चढलो तर बघा गर्दी बघा किती आहे. यो बी चेपलेले, मी पण चेपले ना, सगळी लोक बी चेपले. असंच असते इथे लोकल मध्ये. बघा काय गर्दी झाली, काय दिसत नाही. भाई जरा दिखाओ जरा, सब दिखाओ सब.
सब दिखाओ.
बस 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 बस, इससे ज्यादा मत दिखाओ, अंदर की चीज मत दिखाओ.
ये तो मत कर मंडी, ये मंडी
काका पण दाखवले.
तेरा भी शक्ल दिखा भाई. दादा किधर गया? गिरीश भाई, गिरीश भाई इधर है, इधर है, हाँ, गेट किधर है?
तर गाईज, आम्ही दादर कुर्ला बिर्लाला आलो की तीच पूर्ण ट्रेन खाली झाली आणि आपल्या डोंबिवलीपासून एवढी भरलेली भाई बेकार. आता मग पूर्ण ट्रेन खाली आहे. यो भावेश फुल मजा घेतो.
पावसाची.
पावसाची मजा नाही, गर्दीची मजा होती. वाचला तर पटापट. आज पूर्ण दादर स्टेशन पूर्ण रिकाम आहे. ट्रेन पण पूर्ण रिकामी आहे. मस्त आरामात होतो, उभा राहिलो. नाही, उभा राहायला जागा नव्हती. चला तर गाईज, पोहोचलो आम्ही आता मुंबईला. बघू शकता. घड्याळ. सो चला, इथे पोहोचलो तर आता आम्ही इथून चाललोय. त्या साईडला जायचं ना आपल्याला? जा, इथून चालत जाईल. इथून सरळ सरळ रस्ता आहे. हे बघा, लोक नुसते फोटोशूटला थांबले इथं. हे बघा.
चला तर गाईज, मस्त वडापाव घेतलाय. मस्त व्ह्यू बी भारी आहे समोरचा. बघत बघत मस्त वडापाव खाऊ. इथं आल्याशिवाय वडापाव खायला जातच नाही आम्ही. वडापावच पडतं आम्हाला, बाकी काहीच वाटत नाही. ते बर्गर वगैरे आम्ही खातच नाही. आणि बघा मुंबई.
तर गाईज, आम्ही आता चाललोय मरीन लाईनला. तर
मरीन लाईन नाही, मरीन ड्राईव्ह.
Marine drive. तर आम्ही जातो शॉर्टकटने, तुम्ही बघू शकता.
तर गाईज, आम्ही आता इथून चाललोय चालत चालत. सो जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. इथे मार्केट पण खूप लागतात. तर मार्केटमधून आतमधून घुसून जावं लागेल त्या साईडला. मला तर काय माहीत नाही, पण याला माहिती आहे म्हणून याच्या बरोबर येतो.
फॅशन ट्रिप.
मला तेवढं काय माहीत नाही ट्रॅव्हलिंग करायचं काय, फक्त चल बोलत तर चल, नाही तर नाही. सो इथं हे बघा कबूतर बघा किती भारी आहेत. हे बघा सगळीकडे कबूतरच आहेत. मैदान पण भारी आहे. तर चला निघूया असते असते. चला तर गाईज, फायनली आम्ही पोहोचलोय मरीन ड्राईव्हला. पोहोचलो म्हणजे थोडंसं लांब आहे. सो चालू चालत चालत दोघं जण.
2 मिनिटात पोहोचतो.
समोरच आहे, 2 मिनटं नाही, समोरच आहे. ते बघा अशा प्रकारे रस्ता आहे ना, रस्ता क्रॉस करून त्या साईडला जायचं आपल्याला. तर गाईज, आम्ही पोहोचलोय मरीन ड्राईव्हला. सो पाण्याच्या लाटा बघा किती डेंजर वाहतात. जास्त पुढे गेल्यावर बाबा जायचं का नको पुढे, भीती वाटते मला.
चाल.
नको, मला भीती वाटते. हे लाटा बघा कसला डेंजर आहेत बाबा, हवा बिला डेंजर नाही. लाटा बघा, पाणी पूर्ण हे झालं रे गटूर. हे बघा
पाणी आहे छान पाण्यात.
मी आता चाललोय घरी. नाही याची भाषा आहे का? आम्ही तिथून जात होतो, जवळ पडत होतो, बोलतो इमानदारीने बोलतो जाऊ, बोलतो जिथून आलं तिथूनच जाऊ.
हा मग तिथून आलो तिथूनच जायचं, कशाला रस्ता चेंज करायचा?
पागल असं थोडी असतं, लोक थोडी ना बघणार आहेत कुठून आलोय कुठून नाही, काहीच पण असं.
पण जिथून आले तिथून जाणार ना, कशा रस्ता चेंज करायचा आपण?
जिथून तिथून जवळ पडत होतो तिथून नको बोलला नाही, भलते साईड बोलतो, तिथून लांब असं फिरून फिरून बोलतो ना, तिथून जाऊ बोलतो.
मग
अशी असताना पोरं काही काही समजून घ्यावं लागतं आपल्याला.
लांबून गेलं मजा आहे, जवळून काय जाणार आहे, लगेच 2 मिनिटात पोहोचशील.
मग लगेच पोहोचायचं आपल्याला, टाइमपास नाही करायचा. ट्रेन पण भेटली पाहिजे.
ट्रेनमध्ये गर्दीमध्ये मजा आहे, धक्काबुक्की आवाज ए भाई जान दे.
तर चला काय, आता आम्ही चाललोय. याचं काय ऐकू नका, आपण चाललोय आता. चला तर काय, आम्ही आता जायला निघतोय. बघू शकता मस्त बसलोय. चला आता जाऊन. चला तर गाईज, मस्त पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहे. सो जाऊया पटापट घरी, खूप वैताग आला. एवढी फट्टे गर्दी होती ना भाई ट्रेनला, असं वाटतं कवा घरी जाऊ ना कवा आराम करू जरा. जाऊया घरी. पण जाता आता रस्त्यात कुठे चाय भेटले तर चाय पिऊ, चाय नाही पिले तर मजा नाही. सो चला. हे काला निघते का ना गाडी?
बुलेट काय साईडला, बुलेट काढ ना बुलेट.
हा काय यार, तुम्ही तर इज्जत घालवली फार.
आई काय एवढी चिकटवले लागते गाडी बघायची
हिचा काय संबंध? अरे तू असं काढ ना तरी खरंच रे,
बाईला लागते सांगतो अशी उचलून घ्यायला लागले बघ अशी.
घे ना मग, ताकद केव्हा दाखवशील?
अरे अरे यांना असली. तर चला काही लवकर लवकर घरी जाऊ. पहिले रस्त्यात कुठेतरी चाय पिऊ मस्त. आमच्या इथं पाऊस पडतोय आणि मरीन ड्राईव्हला पाऊस बी नव्हता. तर चला निघूया. चला तर गाईज मस्त चाय वगैरे पिऊ एक. सो आपल्या मित्राचा शॉप आहे तन्मयचा, नाही तर यश पण आहे. काय बोलतो भाई?
बरोबर, तू कसं आहे?
तर मस्त आहे, प्रगती कॉलेजच्या समोर आपल्या मित्राचा शॉप आहे. जर कोणी जवळ असेल तर या. चाय दे ना भाई, एक कडक द्या पण भारी. तन्मय नुसतं लाजू नका, तूच कस्टमर बनवतो रे मला. सगळ्या व्हिडिओ मध्ये बघता मी, तूच बनवतो. ते काय आपल्या मित्राचा शॉप आहे, ते बघा इथे प्रगती कॉलेज आहे, नाही ते आपल्या मित्राचा शॉप आहे बांधलं की चाय. भाई स्वतःचा बिझनेस चालू केले ना भाई, बरं वाटतं.
दोन देऊ.
बाकी काय असं कोणाचं दिवस रात्र नुसती मेहनत करत असतो, बाकी काय नाही. ट्रॅफिक तवा पण असते रे नाक्यावर,
हा ना, ते कोपऱ्यात आज बाजार आहे हा?
बाजारामुळे ट्रॅफिक लागले वाटतं.
हा, आज गुरुवार.
गुरुवार ट्रॅफिकचा मूड आज. पाऊस नको पडू दे म्हणजे झाला.
आला. <laughs> मम्मी तुला बोललो
चला तर गाईज जस्ट पोहोचलोय गॅरेजच्या इथे. सो मी येताना काय बोललो वगैरे काय नाही, डायरेक्ट इकडे येऊनच ब्लॉगिंग चालू केले. आपले भावेशचे पप्पा मस्त गॅसचा टँकर चालवतात. तर बघा कसला मोठा टँकर आहे. सो हिला आता वाटतं कलर वगैरे मारलं वाटतं ना. मी तर चाबी द्यायला आलतो. दहीसर ना रे, दहीसरच्या इथं ना, दहीसरच्या इथं बघा ही गाडी, कसला मोठा टँकर आहे, गॅस टँकर. सो चाबी वगैरे देऊ ना आपण आता घरी जायला निघून. जाताना मस्त एन्जॉय करत जाऊ, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा गाडी कसली मोठी आहे. चला तर गाईज लोडामध्ये आलतो, एक एक चाय पित होतो. मग बघा हे लोडामध्ये ट्रॅफिक ना, आपला तो एक स्प्रे मॉल जवळ, जरा अजून जवळ स्प्रे मॉल बघा. चला तर गाईज मस्त आता आम्ही घरी जायला निघालो मस्त मधल्या रस्त्याने निलजे गावातल्या. सो चाललोय आरामात आरामात. लय डेंजर सीन आहे बाबा इथं.
तुम्ही पाहू शकता डेंजर.
कसला मग पाऊस, थोडासा पाऊस आला, थोडे पाव म्हणजे थोडंसं आला ना, घाण केली.
हा ना, पूर्ण आम्हाला अर्ध भिजवलं.
अर्ध भिजवलं, पूर्ण भिजवलं असतं तर काय वाटलं नसतं. अर्ध भिजलो ना अर्ध तसंच आहे. भिजलो वरती काहीच नाही, छत्री होती म्हणून छत्रीच भिजली, बाकी काहीच नाही भिजला. वेगळाच वाटतं जरा. तर चला आम्ही आता चाललोय आरामात आरामात.
रस्ता पाहू शकता, डेंजर आहे.
हे बघा रस्ता, रस्ता नाही, ड्रायव्हर बी डेंजर आहे.
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर
घंटी वाजवा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.